छावा क्रांती सेनेचा विजय असो. बोलो बोलो जय भीम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवराय. Nashik का खासदार कैसा हो, करण गायकर जैसा हो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. गायकर थविल तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. शाहू आंबेडकरांचा विजय असो. लोकसभेत निवडून येणार कोण, करण गायकर शिवाय आहेच कोण. भारतीय राज्यघटनेचा विजय असो अशा विविध घोषणा देत शक्ती प्रदर्शन करत वंचित बहुजन आघाडी छावा क्रांती सेनेचे Nashik लोकसभा निवडणुकीचे उमेदवार करण गायकर व दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मालती थविल यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बी डी भालेकर मैदान येथून निघालेल्या प्रचार रॅलीमध्ये सजविलेल्या उघड्या वाहनावर उमेदवार करण गायकर व मालती थवे यांच्यासह पवन पवार, किरण डोके, विकास सकाळे, वामन गायकवाड, प्रकाश मोरे, ज्ञानेश ज्ञानेश्वर वाबळे आदी मान्यवर विराजमान होते. शक्ती प्रदर्शनासाठी काढलेल्या या रॅलीमध्ये असंख्य युवक दुचाकी वाहने, कार, ट्रक, टेम्पो, जीप आदी वाहनांसह सहभागी झाले होते. वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांती सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला डोक्यावर टोपी, गांधी टोपी, पक्षाचे ध्वज, उपरणे, स्कार्फ तसेच बाळासाहेब आंबेडकर, उमेदवार करण गायकर, मालती थविल आदींचे कटआउट व प्रतिमा घेऊन घोषणा देत सहभागी झाले होते. बीडी भालेकर मैदान येथून निघालेली प्रचार फेरी Trimbak road, G P O office, Ganjmal Chowk, Shalimar Chowk, Shivaji road, main road, Dhumal point, M G road, Meher Chowk आदी शहरातील प्रमुख मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालय येथे नेण्यात आली.
यावेळी निवडक पदाधिकाऱ्यांसमवेत Nashik लोकसभा मतदारसंघाकरिता वंचित बहुजन आघाडी छावा क्रांती सेनेचे उमेदवार करण गायकर, दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मालती थविल यांनी उमेदवारी आणि अर्ज दाखल केला. या रॅलीमध्ये विजय गांगुर्डे, योगेश जाधव, मंगेश तुपसुंदर, कुणाल साळवे, आप्पा अवसर, बाळासाहेब साळवे, गजानन कुमावत, शुभम आदमाने, अमोल बोराडे, विलास सकाळे, दादा जोगदंडे, वैभव दळवी, अमोल देवरे, किरण बोरसे, अमोल जगळे, शिवम देशमुख, सचिन जाधव, रोहित गायकवाड, सय्यद देखा दिवे, माधुरी साहेबराव शिंदे, विजय कटारे, वामन गायकवाड, प्रकाश मोरे, ज्ञानेश्वर वाबळे, रवी पगारे, दीपक पगारे, उर्मिला गायकवाड, नीतू सोनकांबळे, मनोरमा पाटील, संगीता सूर्यवंशी, संगीता वाघ, रेखा पाटील, निर्मला नारखेडे, दीपाली लोखंडे, पुष्पा जगताप, काजल देवरे, मनीषा पाटील, केशरबाई सोनार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचितचे शहराध्यक्ष अविनाश शिंदे यांनी करण गायकर, मालती थविल हे विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. बाईट.
उमेदवारीच वंचित बहुजन आघाडीची घेतली. महामानव डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलाय, घटनेत आम्हाला अधिकार दिलाय की तुम्हाला सक्षम तुमच्या तरुणाईला जर कामगार काम मिळवून घ्यायचं असेल, तुम्हाला विकास करायचा असेल, तुमच्या सगळ्या सोयीसुविधा मिळवून द्यायच्या असेल तर विकून विकून कुठलंही मतदान करू नका. स्वाभिमानानं जाऊन मतदान करा. तुमच्या हृदयातला, तुमच्या मनातला, तुमच्या हाकेला धावणारा उमेदवार निवडून द्या. त्याच्यामुळं धनशक्तीवाल्यांनी धनशक्तीचा वापर करावा. आम्ही लोकशाही मार्गानं विकासाचं धोरण घेऊन जनतेसमोर जाऊ आणि आमच्या विजयाची गुढी उभारू.
Nashik विजयाचा हे गणित जे आहे ते सोपं झालंय का?
एकदम सोपं आहे. वंचित बहुजन आघाडीचं एक गठ्ठा मतदान आमच्याकडं आहे. त्याचबरोबर मी मराठा क्रांती मोर्चात काम केलं, शेतकरी चळवळीत काम केलं असल्यामुळं ती एक वोट बँक आणि ही एक वोट बँक, दोन नद्यांचा संगम हा महासागर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांना पराभूत करून वंचितच्या विजयाची गुढी उभारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. विजय आमच्यामुळंच झाले आणि पराभव आमच्यामुळंच होईल. का मराठा योद्धा जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात, ते त्यांची भूमिका स्पष्ट करत असतात. आम्ही त्यांच्याबरोबर चळवळीत आहोत, चळवळीत काम केलेलं आहे, परंतु त्यांची भूमिका हे ते ठरवतील. आम्ही चळवळीत त्यांच्याबरोबर आहोत आणि त्यांनी सांगितलं आहे ना की यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही, त्याच्यामुळं आणखी काही सांगायची गरज वाटत नाही. आणि तरी पण ते त्यांची भूमिका ठरवतील. आम्ही वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे अधिकृत उमेदवार आहोत. आमचा अजेंडा स्पष्ट आहे. मी मराठा चळवळीत काम केलेलं आहे. पंधरा वर्षापासून मी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये असेल, मराठा समाजाला आरक्षण मिळावलं, सारथी शिक्षण संस्था असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, M P S C U P S सीच्या विभागीय सेंटर या ठिकाणी आलं पाहिजे. या सगळ्या आता वसतिगृह कोणी उभे केले? अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून चौतीस हजार लाभार्थी या जिल्ह्यामध्ये आम्ही सक्षम केलेले तरुण. त्याच्यामुळं मराठा समाज हा माझ्याबरोबर निश्चित राहील.
आणि त्याची काळजी आम्हाला काही वाटत नाही.
जरांगे पाटलांसोबत उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली का फोनवरती?
हे बघा, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, निवडणुकीत त्यांनी कुठली भूमिका घेतलेली नसल्यामुळं जरांगे पाटील हे माझे मित्र आहेत, आमचे नेते आहेत, त्यांना आम्ही समाजाचे नेते मानतो. त्याच्यामुळं त्यांच्याशी चर्चा झालेली असली काय नसली काय, ते आमच्याबरोबर आहेत, आम्ही त्यांच्या विचारावर चालतो. तुम्ही दोन दिवसात उमेदवारी अर्ज माघारी सहा तारखेचं होऊ द्या, तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल.
आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी Nashik लोकसभेसाठी आमच्या भगिनी मत मालतीताई म थविल यांना आणि आपले करण भाऊ गायकवाड यांना जी उमेदवारी आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि वंचितच्या माध्यमातून आणि छावा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्यांचा कलेक्टर इथे जाऊन अर्ज भरणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे का आजपर्यंत जे जे सत्तेत बसलेले आहे ते सर्व सर्व खुर्चीच्या स्वार्थीसाठी लढत आहे, पण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार, बाळासाहेबांचा उमेदवार हा फक्त जनतेसाठी लढणार आहे. आणि इथल्या जनतेला मला एकच सांगायचं आहे एक जिल्ह्याच्या वतीने का आत्तापर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी फक्त गोरगरिबांसाठी, गरीब मराठ्यांसाठी, इथल्या ओबीसींसाठी, इथल्या मुस्लिमांसाठी, इथल्या आदिवासींसाठी जे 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 कार्य केलेलं आहे इथल्या प्रत्येक समाजाने ते मनामध्ये ठेवलं पाहिजे. आणि येणाऱ्या या लोकसभेमध्ये जे जे उमेदवार उभे आहे त्यांच्यापणे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्यामधला जो गरीब आणि शोषित वंचित वंचित असा उमेदवार आपल्याला या Nashik जिल्ह्यातून आपल्या हक्कासाठी पाठवायचा आहे. आणि म्हणूनच इथल्या तळागाळातल्या शोषितांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या उमेदवारांना एकदम प्रचंड मतांनी निवडून द्यावा अशी मी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने, पवन भाऊंच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी सर्वांना आवाहन करेल का सर्वांनी एकजुटीने ताकदीने उभे राहा आणि प्रामाणिकपणे मतदान करा आणि आपला प्रामाणिकपणा त्या मतदानामध्ये तुम्ही दाखवाल आणि आपल्या मल मालतीताई यांना खासदारकीसाठी या सत्तेमध्ये पाठवाल हीच मी अपेक्षा करते. थांबते. जय भीम, जय शिव.
स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी रणशिंग फुंकलेले आहे आणि Nashikमध्ये दादासाहेब गायकवाडानंतर करणभाऊ गायकर यांच्या रूपाने Nashikला एक नवीन खासदार या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो नाशिककरांनी मान्य केलेला आहे. याचं प्रत्यय ही गर्दी आपल्याला दिसत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो हिरा या Nashikमध्ये निवडलेला आहे तो हिरा शंभर टक्के आपल्याला न्याय देईल. कारण याआधी जे पण खासदार होते त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांच्या ज्या इड्या सिड्या निघालेल्या आहेत ते जनतेला माहिती आहे. मी ज्या गावात जन्म घेतला अंजनेरीमध्ये, त्याच गावामध्ये आता ज्यांना तिकीट दिलं आहे खासदार साहेब यांनी ते गाव दत्तक घेतलं होतं. आपण जर आज बघितलं तर जे गाव दत्तक घेतलं होतं ते गाव भकास करून ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामुळे त्यांना ही Nashikची जनता धडा शिकवेल व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण भाऊ गायकर यांना एकमताने निवडून देतील अशी मी आशा बाळगतो.
मोठ तुम्ही बघत आहात, मोठ्या लोकसंख्येने मान्य बाळासाहेबांनी जो दोन्ही भावाबहिणीवरती जो विश्वास ठेवून इथं मैदानात उतरवलेला आहे, हे मोठं महासंग्राम आहे. पण या महासंग्रामामध्ये दिंडोरी आणि Nashik या दोन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवाराकडे सगळ्या अठ्ठेचाळीस जागांपैकी मोठ्या ताकदीने आज इथे उभे राहिलेले असताना आम्ही सर्व बहुजन घटक असेल, वंचित घटक असेल, इतर समाज असेल, एकत्र येऊन मोठ्या ताकदीने आणि शक्ती प्रदर्शनासह आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. याचा येत्या चार चार जूनला निकालाच्या दरम्यान आपल्या तुमच्यापैकी कोणी असेल, जो पण प्रतिस्पर्धी आमचा कोणी मातबर असेल, आम्ही त्यांना चितपट करून आमचे दोन्ही उमेदवार निश्चितपणे गुलाल घेतील हा आमचा विश्वास आहे.
माननीय बाळासाहेबांनी आम्हाला विश्वास आणि आशीर्वाद देऊन अर्ज दाखल करण्यासाठी पाठवलेला आहे. मोठ्या ताकदीने आम्ही अर्ज दाखल करणार आहे. बाकी गुलाल झाल्यानंतर बोलू.